बघा, P या संख्येला 9ने गुणले असता येणारा गुणाकार हा P च्या गुणाकार व्यस्ता एवढा येतो, तर P ची किंमत किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? P ला लक्ष द्या, 9ने गुणले असता P या संख्येला 9ने गुणले असता येणारा गुणाकार हा P च्या गुणाकार व्यस्ता एवढा, P च्या गुणाकार व्यस्ता एवढा. इथं प्रश्न असा की P चा गुणाकार व्यस्त म्हणजे काय? लेकरांनो, उदाहरणार्थ 2 ही संख्या आहे. 2चा गुणाकार व्यस्त असतो 1/2. याच उक्तीचा अवलंब जर P आहे तर P चा गुणाकार व्यस्त किती? 1/p. म्हणून इकडं P गुणिला 9 बराबर P चा गुणाकार व्यस्त कोणता? 1/p. आता हे P इकडे येताना या संख्येसोबत भागीला असलेले P गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. म्हणून P गुणिला P गुणिला 9 हे P इकडं आले. आता समोर एकटा 1, P गुणिला P म्हणजे काय हो, तर P वर्ग गुणिला 9 बराबर 1. आता या P वर्गला एकटं करू, एक कडे या एक कडे जाताना हे 9 भागीला स्वरूपात मांडावे लागतात. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात मांडावे लागते. आता हे वर्गपद घालवायचं लेकरांनो म्हणजे समोरील संख्या वर्गमुळात 1/9 आणि प्रश्नामध्ये P ची किंमत किती, तर आता वर्गमुळात 1/9 म्हणजे 1चं वर्गमूळ 1च आणि 9चं वर्गमूळ 3. P ची किंमत किती सर, तर P ची किंमत 1/3 हे या प्रश्नाचं काय उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
गुणाकार व्यस्त बेरीज व्यस्त ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.